अंगणात सडा संमार्जन करून रांगोळी रेखाटणं हा आपल्या संस्कृतीचा भाग आहे. अलीकडच्या काळात यामध्ये प्रचंड फरक पडत चाललाय. पुढील पिढ्यांना विविध सण, त्यांचं महत्त्व पारंपरिक रांगोळीतून विशद करण्याच्या उद्देशानं भाजप सांस्कृतिक विभागातर्फे चैत्रापासून अक्षय तृतीयेपर्यंतच्या अंगणातील रांगोळ्यांच्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या उपक्रमाला चांगला प्रतिसाद लाभला. आपल्या नव्या पिढीला आपले सण, उत्सव, परंपरा यांची ओळख होणं गरजेचं आहे. या उद्देशानं भाजप सांस्कृतिक विभागाच्या वतीनं नागाळा पार्कातील भाजप कार्यालयात पारंपरिक रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. चैत्रापासून अक्षय तृतीयेपर्यंतच्या विविध सण उत्सवांच्या शुभचिन्हांचा वापर करून अंगणात रांगोळी रेखाटन या विषयावर ही स्पर्धा झाली. अनेक स्त्री पुरुष कलाकारांनी अत्यंत सुबक रांगोळी रेखाटल्या होत्या. छाप, स्टिकर, पोस्टर स्वरूपातील रांगोळी याच्याऐवजी पारंपरिक पद्धतीनं चिन्हांचा उपयोग करून वसंतोत्सव अंतर्गत चैत्रांगण रांगोळी स्पर्धा उत्साहात पार पडली. 18 वर्षापासून ते 81 वर्षापर्यंतच्या महिला आणि युवतींनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी सतीश आंबर्डेकर, कविता बंकापुरे, मानसी गुळवणी, श्वेता कुलकर्णी, प्राची परांडेकर, अश्विनी रामदासी, व्यंकटेश बिदनूर, नंदकुमार बेलवलकर यांच्यासह स्पर्धक आणि मान्यवर उपस्थित होते. वरदा बिदनूर आणि अनंत यादव यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं.